दैनंदिन जीवनात सर्वच लोक कामानिमित्त बाहेर पडताना दिसतात. त्यामुळे रस्त्यावर आलं की मोठ्या संख्येने ट्रॅफिक पाहायला मिळतं. रोजच्या या ट्रॅफिकला लोक कंटाळलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक ट्रॅफिकमधला व्हिडिओ समोर आलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक बस चालक ट्रॅफिक जॅममध्ये अडकल्याने त्याचे जेवण करताना दिसत आहे, ज्यावरून असा अंदाज लावता येतो की ट्रॅफिकमुळे अडकून पडल्यानंतरही त्या वेळेचा योग्य वापर कसा करायचा हे लोकांना कळायला हवे. सध्या या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सोशल मीडियावरती चांगला व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ बंगळुरूमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. हा व्हिडिओ साईचंद बयापूर नावाच्या व्यक्तीने इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे. या ड्रायव्हरचे कौतुक करोडो लोकांनी केलेले आहे, कारण की त्याने वेळेचा पुरेपूर योग्य वापर केलेला आहे.